तर नमस्कार मंडळी, Prem Patil चॅनल तुम्ही सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे कपिल पाटील साहेबांचा वाढदिवस, त्यानिमित्ताने अ, अड्डा आहे. तर बघूया कोणकोणत्या नंदी आल्यात अड्ड्यात. तर गाईस, तुम्ही समोरच बघू शकता, हरन्या, मथुर आणि सोन्या तिघांचे बॅनर लावलेले आहेत. तर आज काही वाटते अड्ड्यात येणार आहे हरन्या, सो सोन्या, मथुर. बघूया, अड्ड्यात आल्यानंतर तुम्हाला नक्कीच दाखवणार. मित्रांनो, समोरच बघू शकता सोनारपाड्याची शान सोन्या पन्नास पन्नास अड्ड्यात आलेला आहे.
उपस्थित झालेला आहे. आपण मंचावर विराजमान व्हायचं आहे. या ठिकाणी आपला सन्मान करण्यात येणार आहे. गफर पाटील इथे उपस्थित झालेला आहे. गफर पटेल पुरुष त्यांचा सन्मान करून घ्यायचा आहे.
त्याच्यात मागे फॅन फॉलोइंग बघा, सोन्याची फॅन फॉलोइंग बघू शकता, किती फॅन फॉलोइंग त्याच्या पाठीशी.
तर या ठिकाणी आपण पाहतोय सोन्या बैलाचा आगमन. आपल्याला विनंती आहे, आपण स्टेजच्या पाठीमागे सावलीला बैलाला उभं करा. आपला
गाईस, तुम्ही बघू शकता सोन्याची फॅन फॉलोइंग. समोरच बघू शकता, धामणगावच्या अड्ड्यात आलेलं आहे सोन्या, सोन्या पन्नास पन्नास, सोनारपाड्याची शान. बघू शकता तुम्ही त्याची फॅन फॉलोइंग.
श्री अन्यमाता प्रसन्न कुमारी हिताची वैभव म्हात्रे, मुक्काम पिंपळाव, तालुका शिवाई, फक्त बैल दोन सात हजार रुपये जमले. आणि या ठिकाणी उपस्थित होत आहे आणि या ठिकाणी कवाडगावचे जानेमानी हस्ती निलेशजी गुरव साहेब यांचं आगमन होत आहे. तसेच सुजित तात्या यांच्या सोबत असलेले त्यांचंही या ठिकाणी आगमन होत आहे. आलेल्या पाहुण्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
बघू शकता सोन्याची किती फॅन फॉलोइंग आहे. समोरच बघू शकता तुम्ही, अड्ड्यात उतरले हरन्या, पुसेगावचा हिंद केसरी. बघू शकता किती रुबाबात बैल आलेला आहे आता. त्याची फॅन फॉलोइंग बघू शकता पाठीशी त्याच्याशी आहे.
आगमन झालेलं आहे. तर आपण पाहू शकता या ठिकाणी त्यांचा मान सन्मान करण्यात येत आहे, ते म्हणजेच हरण्या बैलाचं बबलू फुलोरे दोरली यांचा आपण पाहतोय हरन्या बैल. आज महाराष्ट्रभर ज्या बैलाने नाव केलं आहे ते बैल या ठिकाणी उपस्थित होता. हरन्या बैल मथुर सोन्या पन्नास पन्नास त्याचं या ठिकाणी आपण पाहतोय आगमन. भाऊ थोडं असं घ्या ना, कॅमेरामध्ये घ्या ना, कॅमेरामध्ये भाऊ असं फिरवा ना, समोर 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 घ्या ना. सोन्या बैलाला सुद्धा इथे घेऊन यायचं आहे, याच्यानंतर त्याचं सुद्धा स्वागत करण्यात येणार आहे. दोरली यांचा हा बैल त्यांचं स्वागत आणि सन्मान करण्यात येत आहे. आज त्यांनी दिलेल्या आमच्या निमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी त्यांची उपस्थिती आपण पाहतोय. त्यांचे योगेश भाऊ गुलवी यांच्याकडनं तसे सुनीलजी पाटील, दिगंबर पाटील, किरण भोईर व राजेंद्र पाटील यांच्या शुभ हस्ते त्यांचं स्वागत आणि सन्मान करण्यात येत आहे. एक चांगली त्यांना ट्रॉफी देण्यात येत आहे. कृपया जरा प्रेक्षकांना विनंती, थोडं मागे व्हा, कारण महाराष्ट्रभर पळून आलेला बैल तो जागेवर थांबणार नाही. तर आपल्याला विनंती करतो त्यांचा मान सन्मान करण्यात येत आहे. आपण पाहू शकता दिलेल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आपण पाहतोय हरण्या बैलाचं स्वागत आणि सन्मान. माननीय माननीय श्री कपिलजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण पाहतो बैलगाडा शर्यत, या शर्यतीचं औचित्य आणि या ठिकाणी आगमन झालेलं आहे निलेशजी गुरे साहेब, तसेच तात्याशेठ पाटील, तसेच इतरगावचे जगनशेठ पाटील सरपंच, धामणगावचे आमचे महेश माली यांचं आणि हरण्या बैलाचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
गाईज, हरण्याचे बघू शकता तुम्ही फॅन्स बघा, फॅन्स.
हॅलो बघा या ठिकाणी निलेशजी गुरु साहेब तसेच सोन्या बैलाचं सुद्धा इथे आगमन झालेलं आहे. प्रेक्षकांना विनंती करतो कृपया बाजूला व्हा. सोन्या बैल हरण्या बैल या ठिकाणी उपस्थित आपण पाहतोय. निलेशजी गुरव साहेब यांच्या प्रयत्नातून योगेशजी गुलवी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. हे ट्रॉफी द्या, हे बाजूला आहे, बाजूला आहे, बाजूला तुम्ही फुलगुच्छ आणि हार द्या, हार द्या, हार हार दिला ना, शाल द्या, शाल. या पाहू शकता या ठिकाणी भरपूर जयशेठ पाटील सोनार पाटील पन्नास पन्नास आणि जगन शेठ या ठिकाणी आपण पाहू शकता त्यांचं मान आणि सन्मान द्या, त्यांच्या हातामध्ये द्या.
आणि मी विनंती करतो त्यांचा मान आणि सन्मान करण्यात यावा. जयशेठ पाटील हे बहुतांश जयशेठ पाटील आणि तात्या शेठ पाटील यांच्या शुभ हस्ते आपण पाहतोय मान सन्मान केला जातोय. सर्व मित्र परिवार म्हटलं तर हरकत नाही. राजकारणामध्ये चांगली भरारी घेतलेले सर्व कार्यकर्ते आपण या ठिकाणी पाहतोय. भारतीय जनता पार्टी या माध्यमातून.
काहीच बघू शकता, एक एक काहीतरी युग जुळलेलं आहे. दोन्ही वाघ महाराष्ट्राचे एकेच फ्रेममध्ये आलेले आहेत. या साईडला आहे हरन्या, या साईडला आहे सोन्या, चतुर्थ हिंद केसरी सोन्या बघू शकता पन्नास पन्नास.
हॅलो दोन्ही मालक.
या साईडला आहे दोरलीचा किंग बघू शकता हरन्या, पुसेगावचा हिंद केसरी हरन्या. दोघांच्या फॅन्स फॉलोईंगने पूर्ण पूर्ण एरिया घेरलेला आहे, बघू शकता तुम्ही. मग काय सरकाराठीच फक्त सत्कारासाठी आणलेला आहे, बघू शकता तुम्ही. आज धामणगाव अड्ड्यात हरण्याला फक्त सत्कारासाठी आणलेला होता, त्याच्या आजची शरद बिरत काहीच नव्हती, त्या कारण लवकरच बैल चालवलेला आहे. आता सत्कार झालेला आहे, तर हरण्या आता घरी चाललेला आहे. बघूया तुम्ही मथुर आलं नाही अड्ड्यात, मथुरचं काय नियोजन आहे ते पुढे बघूया. तर काहीच मथुर अड्ड्यात आला नाही, त्याचं कारण काय नक्की काही समजलं नाही आपल्याला ना. सोन्या आणि हरन्या हे दोन नंदी आले होते, तर त्यांना सर्वांना वाटलं होतं त्यांची शर्यत आहे. शर्यत नव्हती कोणाचीच पण, मथुरची पण नव्हती, हरण्याची पण नव्हती आणि सोन्याची पण नव्हती. त्यांना फक्त सन्मान करण्यासाठी बोलवलं होतं. त्यातून मथुर नाही आला काही कारणास, ते कारण की आपल्याला माहीत पडलं नाही ना. सोन्या आणि हरन्या आला होता, त्यांचा सन्मान केले आणि ते निघून गेले ना. अशाच भारी भारी व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि भेटूया आपल्या न्यू व्हिडिओमध्ये.